चला आपण आज चटपटीत चवीची पुरी तयार करणार आहोत. masala Puri, साधी पुरी सर्व प्रकार सर्वांनाच माहीत आहेत, पण आज जो पुरीचा प्रकार आपण तयार करणार आहोत तो थोडा वेगळा आहे. आजच्या पुरीमध्ये आपण दुधाचा वापर करणार आहोत, त्यामुळे पुरी चवीला अप्रतिम लागणारी अशी तयार होणार आहे आणि पुरीसोबत तुम्हाला अजिबातही भाजीची किंवा कुठल्या चटणीची अजिबातही गरज पडणार नाही. अगदी तुम्ही नुसतं पुरीसुद्धा खाऊ शकता, इतकी ही चवीला भारी तयार होते. चला मग आपण वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे रवा वापरणार आहोत. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे. आता रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. आता याच वाटीने सर्व प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे थोडं कोमटसर असं दूध घेतलेलं आहे मी, एक वाटी एवढं. म्हणजे ज्या वाटीने रवा आपण घेतलेला होता त्याच वाटीने दूध घेतलेलं आहे. थोडं कोमटसर असेल दूध तर रवा लगेच फुलला जातो आणि चांगला फुलला जातो. तर इथे आपण जे दूध घेतलेलं आहे आणि रवा एकत्र करून घेतलेला आहे ते थोडं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे रवा सर्व दुधामध्ये भिजला जाईल. पाच मिनिटे आता यावर झाकण ठेवणार आहोत आणि रवा फुलण्यासाठी आपण ठेवणार आहोत. पाच मिनिटात रवा चांगला फुलला जातो, कारण दूध इथे आपण थोडं कोमटसर वापरलेलं आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण आपण काढून घेऊया आणि बघा रवा इथे चांगला फुलला गेलेला आहे. आता या हा जो रवा आणि दूध आहे यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी रवा, एक वाटी दूध आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर चमचाभर मीठ टाकून घेतलं आणि इथे पाव चमचा एवढी कलोंजी टाकली. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर असा चोळून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता ओवासुद्धा टाकलेला आहे आणि इथे चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता किंवा थोडी हिरवी मिरची मिक्सरला फिरवून तीसुद्धा टाकली तरीही चालेल. आता बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, पण कोथिंबीरचं प्रमाण जास्त ठेवू नका. तर इथे मी कोथिंबीर बघा अगदी दोन तीन चमचे भरेल नाश्त्याच्या चमच्यानी एवढी टाकलेली आहे. आता सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा यामध्ये जिरं आणि बडीशोप थोडी हलकीशी मिक्सरमध्ये फिरवून घेतली ती टाकली तरी चालेल, त्यामुळेही पुरीला खूप छान चव येते. टाकलेलं सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर त्याच वाटीने इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एकदम पाणी न टाकता थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण दूध टाकल्यामुळे याला पाण्याचा अंदाज आपल्याला म्हणजे किती पाणी लागेल यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे.
तर यामध्ये मी परत एकदा पाणी टाकून घेणार आहे आणि याचा गोळा तयार करणार आहे. आता पुरी करत असताना जास्त घट्टसर असा गोळा तयार करू नका, कारण बऱ्याचदा जास्त घट्टसर असा गोळा जर तयार केला तर ती पुरी फुलली जात नाही आणि जास्त सैलसर जर गोळा झाला तर पुरी तेलकट होते. तर बघा, इथे मला पाऊण वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. थोडंफार प्रमाण मागे पुढे होऊ शकतं. एखाद्या गव्हाच्या पिठाला पाणी थोडं जास्त लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर थोडं थोडं करत पाणी टाकायचं. तर इथे आता आपण हा जो तयार केलेला गोळा आहे तर हा जास्त वेळ मुर मुरण्यासाठी मी ठेवणार नाही. तर इथे आता आपल्याला लगेच याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण जो गोळा घेतलेला आहे त्याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. इथे फक्त मी हलकंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे फक्त, म्हणजे आपला जो गोळा आहे तो आपण त्याच्या लाट्या करताना अगदी सहज लाट्या तर तयार तशाही होतात, पण जेव्हा आपण पुरी लाटतो तेव्हा अजिबातही पिठाचा मी इथे वापर करणार नाही. त्यासाठी हलकंसं फक्त हाताला तेल लावून घेतलेलं होतं, ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलेलं आहे. आता चाकूने अशा मी याच्या लाट्या तयार करून घेते, म्हणजे एकसारख्या अशा लाट्या तयार होतील. आणि आता आपल्याला याचे पूर्ण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता पुरी जास्त जाडही आपल्याला लाटायची नाही किंवा जास्त पातळही लाटायची नाही. बघा, असे गोळे तयार करून घेते सगळे. आता जास्त जाड जर तुम्ही पुरी लाटली तर पुरी फुलली तर जाईल, पण ती लगेच नरम पडते. आणि जास्त तुम्ही पातळ जर पुरी लाटली तर ती तशीही थोडी कडक अशीच तळल्या जाते. तर त्यासाठी पुरी मी ज्या तुम पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे तशी लाटून घ्यायची, पण तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. तर इथे मी लाटी ठेवून घेतलेली आहे आणि त्याची पुरी आता आपण तयार करून घेणार आहोत. आता एकदमच फार जास्त पुऱ्या अशा तयार करून घ्यायच्या नाहीत, त्यामुळे पुरीची जो वरचा जो भाग आहे तो लगेच सुकला जातो आणि पुरी कोरडी पडते, त्यामुळे पुरी फुलली जात नाही. त्यासाठी एकसारख्या अशा खूप सार साऱ्या पुऱ्या लाटून ठेवायच्या नाहीत. मी तर बऱ्याचदा आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे त्यासाठी या पुऱ्या लाटून घेत आहे, पण घरी जेव्हा पुऱ्या तयार करते तेव्हा एकीकडे पुऱ्या तळणं चालू असतात आणि दुसरीकडे लाटणं चालू असतात. तर इथे बघा, ह्या मी सहा सात पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. आता त्यासाठी आधीच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता तेल चांगलं कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच पुरी टाकायची. आता आलटून पालटून पुरी आपण तळून घेणार आहोत आणि फार जास्त वेळा पुरी पलटायची सुद्धा नाही. तेल कडकडीत गरम असेल तर पुरी फुललीही जाते आणि पुरी तेलकटही होत नाही. बघा, असे सोनेरी डाग पडेपर्यंत ही पुरी मी तळून घेणार आहे. आता ही पुरी आपली तयार झालेली आहे.
आता अशीच दुसरी पुरीसुद्धा मी तेलामध्ये टाकते. तर बघा किती टम्म अशी फुलल्या गेलेली आहे आपली पुरी आणि अजिबातही तेलकट झालेली नाही. आता दुसरी पुरी टाकूयात आणि तीसुद्धा आपल्याला एकसारखी अशी तळून घ्यायची आहे सोनेरी रंगावर. आता बऱ्याचदा पुरी एकसारखी मोठी चपाती लाटून ती वाटीने किंवा एखाद्या गोल अशा आकाराच्या भांड्याने कट केली जाते, पण तशी पुरी लाटण्यापेक्षा मी सांगितलेल्या पद्धतीने पुरी जर लाटली तर ती व्यवस्थित फुलली जाते. आता बघा ही पुरीसुद्धा किती छान फुलल्या गेलेली आहे. अशाच सर्व पुऱ्या आपण एकसारख्या तळून घेणार आहोत. बऱ्याचदा पुरीवर हलकेसे डाग पडू दिले जातात आणि ती काढून घेतल्या जाते, पण मी थोडे सोनेरी यावर असे डाग जास्त पडू देते आणि ती पुरी खायलासुद्धा छान लागते. तर बघा आता मी परत एकदा पुरी टाकून घेतलेली आहे आणि सर्वच पुऱ्या इतक्या छान फुलल्या गेलेल्या होत्या की बघा तुमच्यासमोर ही सुद्धा पुरी किती छान अशी फुलल्या गेलेली आहे आणि एकसारख्या अशा तयार झालेल्या होत्या. तर आता अशाच आपण सर्व राहिलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. म्हणजे आपण ज्या तयार केलेल्या पुऱ्या आहेत त्या पूर्ण तळून घेणार आहोत. आता इथे सर्वच पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. तर ह्या पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? पुरी दूध असल्यामुळे चवीला तर अप्रतिमच लागते, पण यामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे त्यामुळे तर अगदी चटपटीत चवीची ही पुरी तयार होते. तर तुम्हीसुद्धा एकदा ही दुधातली पुरी नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा एखाद्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.